Good morning आणि welcome back to the channel once again. तर गावावरून आलेलो दिवाळी करून आणि त्यानंतर बाल्कनीची हालत इतकी खराब झालेली आहे, कारण बाहेरसुद्धा कन्स्ट्रक्शनचं काम सुरू असल्यामुळे बाल्कनीमध्ये सुद्धा खूप धूळ येते आणि दहा बारा दिवसाच्या सुट्टीनंतर बाल्कनी खूप खराब झालेली होती. तर आज ठरवलं की बाल्कनी क्लीन पण करायची आणि बाल्कनीचा मेकओव्हरसुद्धा करायचा. त्यासाठी मी बाल्कनीमधलं ना जे कामाचं सामान नाही आहे, अनवॉन्टेड सामान आहे, ते तर इनडायरेक्टली फेकूनच देणार आहे. म्हणजे भंगारमध्ये नाही तर जे कचऱ्यावाल्याला कचऱ्यावाल्या ज्या मावशी येतात त्यांना मी ते देऊन देणार आहेत. आणि विहांशची सायकल वगैरे जी मी बाल्कनीमध्ये ठेवली होती त्यांना मी दुसऱ्या रूममध्ये ठेवणार आहे, विहांशच्या रूममध्ये ठेवणार आहे, कारण तो अधेमध्ये सायकल चालवत असतो. तिला स्वच्छ धुवून घेतलेली होती, म्हणजे तो घरात पण चालवू शकेल. आणि जे आहे झाडं जे आहे सगळे मी ते काढून घेतलेले आहे आणि जे झाडं वाळलेले आहेत गावावरून आलेली, त्यामुळे माझे काहीसे झाडे जे आहे ते वाळलेसुद्धा आहे. तरी मी बऱ्यापैकी भरपूर पाणी देऊन गेलेली होती. आणि यावेळेस ॲक्च्युली ना मला ना झाडांना ना मी करत असते, बऱ्याचशा यूट्यूबवरती मी व्हिडिओ बघितले आहे की आठ दहा दिवसासाठी जर तुम्ही गावाला जात असाल तर तुम्ही कशा पद्धतीने झाडांना पाणी देऊ शकता. तर मी काय करते ना की मार्केटमधून ज्या कॉटनच्या दोऱ्या येतात ना त्या दोऱ्यांचा यूज करत असते. मी लास्ट टाईम जेव्हा दिवाळीला गावाला गेली होती मी तेव्हा अशाच पद्धतीने झाडांना पाणी देण्याचा प्रयत्न केला होता आणि जे झाडं होते ते वाचलेसुद्धा होते, म्हणजे झाडे मेले नव्हते. पण यावेळेस इतकी घाई झालेली की मला ते सुद्धा करायला वेळ मिळालेला नाही. पण वातावरण थंड असल्यामुळे आणि मध्ये पाऊससुद्धा पडला नाशिकमुळे मध्ये, त्यामुळे झाडे इतके खराब झालेले नाही. पण तीन चार जे झाडं होते ज्यांना खूप पाण्याची गरज पडते ते झाड माझे मेलेले, कारण बाल्कनीमध्ये ना खूप जास्त ऊन येते. तर ही जी साईड आहे, एक साईड जी तुम्हाला दिसते उजवी बाजू, त्या उजव्या बाजूला ना खूप जास्त ऊन येते. तर मग मी ठरवलं की उजव्या बाजूला झाडं ठेवायचे नाही, डाव्या बाजूला झाडं ठेवायचे. तर माझ्याकडे ना असं स्टँड आहे, हे मी मीशोवरून मागवलं होतं नऊशे रुपयाला, ऑफर होती त्यामुळे मला नऊशे रुपयाला पडलेलं. मीशोवरती स्वस्तामध्ये मिळून जातं. आणि हे जे स्टँड आहे याला चार पाच वर्ष झालेले आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मी तुम्हाला लिंक शेअर करेल, तुम्हाला पाहिजे नसेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तर झाडं जे आहे, जे जे वाळलेले होते, वाळलेले पानंसुद्धा होते, ते मी कैचीसा कैचीने कापून घेतलेले होते. आणि आता एवढी घाण निघालेली होती झाडांमधून, तर सगळे जे प्लेट्स वगैरे आहे त्या सगळ्या मी स्वच्छ केलेल्या आहे. मला ना झाडं लावायला ना खूप आवडतं, पण ॲक्च्युली आमचं रेंटचं घर आहे, त्यामुळे जास्त झाडं लावू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावाला मध्ये मध्ये चार पाच दिवस, जसं दिवाळीला वर्षातून आम्ही दोन वेळा, जसं उन्हाळ्यामध्ये आणि दिवाळीला जास्त दिवसासाठी गावाला जातो आणि त्यावेळेस मग ना झाडांना ना पाणी दिल्या जात नाही आणि झाडांची काळजी घेतल्या जात घेतल्या जात नाही आणि बिचारे त्या त्यामुळे झाडं मेल्या जातात. त्यामुळे ना नको वाटतं झाडं जास्त लावायला. झाडांची काळजी जर घेतल्या जात असते तर ठीक आहे. आणि घरात आम्ही दोघंच व्यक्ती आहे आणि दुसऱ्या कुणाच्या भरोशावरती आपण घरसुद्धा सोडून जाऊ शकत नाही. गावामध्ये आपण गावामध्ये कसं असतं की बाहेर झाडं असतात, त्यामुळे आपण शेजाऱ्यांना सांगू शकतो. पण शहरामध्ये तसं नसतं, घर लॉक असतो, त्यामुळे आपण कोणावरती विश्वाससुद्धा ठेवू शकत नाही. तर एनिवे मी सगळे जे झाडं आहे ते आता सेटिंग करणार आहे. तर हे जे मनी प्लांट आहे ना, हे खूप छान मस्त वाढलेलं होतं. तर एक कुंडी खाली होती, तर मी छोटंसं कटिंग कापून घेतलं ना मनी प्लांटचं आणि एका छोट्या कुंडीमध्ये ना दोन कटिंग लावून घेणार आहे मनी प्लांटच्या. इथे काही कुंड्या ज्या आहेत त्या उरलेल्या होत्या, एक दोन कुंड्या बाकी होत्या. तर जेव्हा कधी मला नर्सरीमध्ये जायला वेळ मिळेल तेव्हा मी झाडं घेऊन येईल. पण आता जेवढे झाडं आहे तेवढे वाचवण्याचा माझा सध्या हा प्रयत्न आहे. तर वरती जे आहे ते हँगिंग प्लांट्स आहे, तर ना वरच्या झाडांना ना पाणी दे दिल्या जात नाही, कारण ते खूप जास्त वरती आहे आणि प्रत्येक वेळेस टेबलवरती चढून पाणी द्यावं लागतं. तर यावेळेस ठरवलं की जे हँगिंग प्लांट्स आहे त्यांनासुद्धा खालीच ठेवायचं. तर हे जे प्लांट्स आहे इथे खाली लटकवायला जागा होती, हुक होती, तर हे जे हँगिंग प्लांट्स आहे मी या हुकला लटकवणार आहे, जेणेकरून मला सोयीस्कर जाईल आणि इझिली फंक्शनल राहील, पाणी द्यायला पण इझी जाईल. म्हणजे प्रत्येक वेळेस टेबल घेऊन वरती चढायची मला गरज पडणार नाही. सिम्पल असं बाल्कनीचं मी मेकओव्हर केलेलं आहे, काही असं डेकोरेशन वगैरे केलेलं नाही. फक्त इथे मध्ये जे आहे दोन झाडांच्या मध्ये हे एक लटकन जे आहे हे पण थोडंसं खराब झालेलं आहे, पण मी त्याला थोडंसं जोडून जोडून इथे थोडंसं अजून ॲस्थेटिक लूक यायला पाहिजे म्हणून मी इथे हे लावलेलं आहे. आणि त्यानंतर ना मी झाडांना, सगळ्या झाडांना इथे पाणी देणार आहे.
जे आहे मी पूर्ण बाल्कनी मला क्लीन करायची आहे, पण त्याआधी पूर्ण झाडांना मी पाणी धुवून दिलेलं आहे आणि सगळे जे झाडं आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि आता हे जे टाईल्स आहेत ते सुद्धा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण दहा दिवसानंतर गावावरून आल्यानंतर आज माझी पहिल्यांदा बाल्कनी क्लीन होते आहे. कारण एवढ्या दिवस तर घरच साफसफाई करण्यामध्ये दिवस गेलेला आणि बाल्कनी जी आहे ती माझी क्लीन झालेली आहे आणि काहीसा जो आहे हा असा लुक दिसतो आहे. आधी लुक वेगळा होता, आधी खूप जास्त पसारा होता बाल्कनीमध्ये. तर मी बरंचसं बाल्कनी थोडंसं स्पेशियस दिसायला पाहिजे आणि सामानसुद्धा बरंचसं खाली केलेलं, त्यामुळे लुकसुद्धा छान दिसतो आहे. आणि साईडला बसायला इथे मी चेअर ठेवलेली आहे. तसं तर दोन चेअर आहे, पण बाल्कनी छोटी असल्यामुळे एकामध्ये एक चेअर टाकून मी ठेवलेली आहे आणि वरून एक जे आहे ते क्लॉथ ॲज ॲस्थेटिक लुक देण्यासाठी मी त्या चेअरवरती एक कपडा टाकलेला आहे. त्यानंतर टेबल ठेवलेला आहे, टेबलवरती सुद्धा एक कपडा टाकलेला आहे, टेबल क्लॉथ ठेवलेला आहे. थोडंसं बाल्कनीला ॲस्थेटिक लुक यायला पाहिजे आणि दिसायला पण बाल्कनी थोडीशी अजून अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसलेली पाहिजे. तर असा जो होता हा मी बाल्कनीला माझ्या मेकओव्हर दिलेला आहे. सिम्पल सोबर असं काही मी खूप जास्त असं डेकोरेशन केलेलं नाही, पण खूप कमी वेळामध्ये आणि सिम्पल पद्धतीने बाल्कनी तुम्ही अशा पद्धतीने छान बाल्कनीचं ट्रान्सफॉर्मेशन देऊ शकता. तर मंडळी, मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला please please like, share, subscribe करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.